नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, आजचा विषय आहे बच्चू कडूंना नेमकं हवं तरी काय आहे? हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण असं की गेल्या 2-4 दिवसांपूर्वीच स्वतः बच्चू कडू यांनी एक विधान केलं. त्यांचं म्हणणं असं की शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी वर्ग आणि दिव्यांगांच्या काही समस्या आहेत, त्यांना न्याय मिळावा म्हणून त्यांच्या संदर्भातल्या मागण्यांचं एक निवेदन आपण लवकरच मुख्यमंत्री शिंदे यांना सादर करणार आहोत. आणि आपल्या या सगळ्या मागण्या मात्र जर मान्य झाल्या तर आपण कदाचित पुढली विधानसभा निवडणूकही लढवणार नाही. मागण्या जर मान्य होणार असतील तर आपण आपली जागा जी आहे ती महायुतीला देऊ आणि स्वतः निवडणुकीच्या राजकारणापासून दूर राहू. आता प्रश्न असा आहे की बच्चू कडू हे गेले 20 वर्ष आमदार आहेत, अजूनही त्यांच्याकडे वेळ भरपूर आहे. असं असतानाही ते खरोखरच निवडणुकीच्या राजकारणापासून दूर राहू शकतील? मला वाटतं आजच्या परिस्थितीत ही बाब असंभव म्हणावी अशी आहे. असं होणार नाही. बच्चू कडू निवडणुकीच्या राजकारणापासून दूर जातो असं जे म्हणतात त्यात त्यांनी टाकलेला एक सापळा आहे. आपण ही निवडणूक लढवणार नाही असं ते जे म्हणतात हे त्यांचं विधान जरूर आहे, पण हे विधान सशर्त आहे. शिंदे सरकारपुढे ते ज्या मागण्या करणार आहेत त्या मागण्या जर पूर्ण होणार असतील तरच ते निवडणुकीपासून दूर राहतील असं त्यांचं हे विधान आहे. अर्थात राजकारणी लोक जे विधानं करतात त्यात अनेक वेळा त्यांची काही गणितं असतात आणि नेहमीच गणितं असतात असंही नाही. अनेक वेळा गुगली टाकण्याचा प्रयत्न असतो, अनेक वेळा एखादा विषय जो सुरू असतो तो कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न असतो आणि त्यातून अशा प्रकारची विधानं निसटत जातात. पण नुकतंच केलेलं बच्चू कडूंचं हे विधान जे आहे हे इतकं सरळ सोपं नाही आहे, ते अतिशय स्पेसिफिक आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या तर आम्ही निवडणुकीपासून दूर जाऊ, ही निवडणूक लढवणार नाही. त्यांनी केलेल्या मागण्या अर्थातच बच्चू कडूंच्या मागण्या आहेत, त्या केवळ काही किरकोळ असतील असं आपण मानण्याचं कारण नाही.
शेतकरी शेतमजुरांच्या संदर्भात त्यांची जी मागणी आहे ती अशी आहे की पेरणी ते कापणीपर्यंत सारा शेतकऱ्याचा खर्च जो आहे तो रोजगार हमी योजनेतून केला जावा. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना एवढी पेन्शन मिळावी. त्यांच्या मागण्यांचा जो चार्टर आहे त्यातला या दोन मागण्या, अर्थातच या दोनही मागण्या काही सोप्या नाहीत. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी पेरणी ते कापणी हा सारा खर्च सरकारनं करावा ही मागणी आजच येते आहे असं नाही. यापूर्वी शेतकरी कामगारी पक्ष म्हणा किंवा डावे कम्युनिस्ट पक्ष म्हणा, त्यांच्यातर्फे या प्रकारच्या मागण्या यापूर्वी येऊन गेलेल्या आहेत. कदाचित त्या जुन्या मागण्यांचाच हा बच्चू कडूंनी केलेला पुनरुच्चार आहे. मागणी योग्य किंवा अयोग्य हे देखील आपण ठरवू शकणार नाही. ते एक चिंतन आहे, तो एक प्रकारचा विचार आहे. कृषी अर्थशास्त्र जे लोक जाणतात त्या अर्थशास्त्रातून निघालेला हा विचार आहे. पण प्रश्न असा आहे की बच्चू कडूंच्या या दोन्ही प्रमुख मागण्या खरोखरच मान्य होतील तशी शक्यता फार कमी आहे. ही बाब तेवढीच खरी आहे की आज विधानसभा निवडणुकांना महाराष्ट्र सामोरं जात असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचं मंत्रिमंडळ लोकांच्या पुष्कळ साऱ्या मागण्या मान्य करण्याच्या मनस्थितीत आहे. अर्थात त्या निवडणुका आहेत, त्या जिंकण्यासाठी कुठलाही पक्ष त्याला जे जे काही शक्य असेल ते केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे हे निश्चितपणे यापुढे ज्या अशा मागण्या येतील त्या मागण्या स्वीकारण्याचा प्रयत्न करतील. पण बच्चू कडूंनी सांगितलेल्या या दोन मागण्या ज्या आहेत, स्पेसिफिक या दोन मागण्या ज्या आहेत त्या मात्र एकनाथ शिंदेच काय कुणीही मुख्यमंत्री असोत त्या मान्य होणाऱ्या नाहीत. या मागण्या मान्य होणार नाहीत याचाच अर्थ बच्चू कडूंना निवडणूक लढवणं अपरिहार्य आहे. म्हणजेच ते निवडणुकीच्या मैदानात असतील. निवडणुकीच्या मैदानात असतील याचाच अर्थ हे मैदान कसं मारावं यासाठी त्यांनी जोर बैठका सुरू केलेल्या आहेत. मुळात त्यांचं हे पूर्ण विधान जे आहे हेच निवडणुकीच्या पूर्वतयारीचं विधान आहे. गेली 5 वर्ष विधानसभेत बच्चू कडू आहेत. आता हा प्रश्न सहजपणे उपस्थित होईल की या ज्या मागण्या बच्चू कडूंनी आज पुढे आणलेल्या आहेत या नेमक्या आज आणण्याचं कारण काय? 5 वर्ष बच्चू कडू विधानसभेत होते तेव्हा या मागण्यांसाठी जो पाठपुरावा करायचा तो ते त्यांनी किंवा त्यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाने का केलं नाही?
असा प्रश्न कोणी विचारेल, पण अर्थातच त्याला काही अर्थ नाही. एकाच लोकप्रतिनिधीजवळ अनेक वेळा अनेक विषय असतात, त्यातले सारेच विषय तो 5 वर्ष मांडू शकेल असं नाही. त्या त्या वेळच्या प्राथमिकता असतात, त्या प्राथमिकतानुसार हे विषय येत असतात. असंच उत्तर बच्चू कडू देतील. ही एक गोष्ट आहे. या दोन मागण्या जरी बच्चू कडूंनी पुढे केलेल्या असल्या तरी त्यामध्येही काही मागण्या असू शकतात. त्यापैकी काही मागण्या मान्य करण्याच्या स्थितीत एकनाथ शिंदे सरकारही असू शकतं. तर या दोन मागण्या प्रमुख मागण्या जरी असल्या तरी इतर काही मागण्या पूर्ण झाल्यानंतर बच्चू कडूंचं समाधान होऊ शकतं आणि ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात येऊ शकतात. खरी शक्यता हीच आहे. निवडणूक लढवणार नाही वगैरे हे झाले मथळे. या मथळ्यांच्या आड, मथळ्यांच्या मागे अनेक प्रकारचं राजकारण असतं. तसंच हे राजकारण. मित्र, बच्चू कडू हे पहिल्यांदा 2004मध्ये आमदार झाले. त्यानंतर त्यांनी सलग 4 निवडणुका जिंकल्या. गेले 20 वर्ष ते विधानसभेत आहेत. बच्चू कडू यांचा उदय जो झाला तो त्यावेळच्या जमीनदार काँग्रेस नेत्यांच्या विरोधातला एक तरुण आणि बंडखोर नेते म्हणून त्यांचा उदय झाला. त्यानंतर बच्चू कडू हे सातत्याने बंडखोरीची भूमिका घेऊन आहेत. नारे, घोषणा, निवेदनं, मोर्चे, धरणे, आंदोलनं हाच बच्चू कडूंचा खरा मार्ग आहे. विधानसभेतही ते जेव्हा बोलतात तेव्हा त्यांची भाषा जी असते ती जवळपास प्रक्षोभक म्हणावी अशी असते. अर्थात त्यांची ती शैली आहे, त्यांना जे म्हणायचं ते त्या शैलीतून ते मांडत असतात. 20 वर्षाच्या या संसदीय राजकारणातून बच्चू कडूंनी काय मिळवलं असेल? एक बाब निश्चित आहे, त्या अमरावती जिल्ह्यातून निवडून येतात, पण आज त्यांचा पसारा मात्र सारा महाराष्ट्रभर आहे. त्यांचा बोलबाला सर्वत्र आहे. TV माध्यमांचे तर ते लाडके हिरो आहेत. ही प्रतिष्ठा मात्र त्यांनी मिळवली. त्यांच्या बाजूने जमेची बाजू एक फार मोठी. त्यांचं बहुतांशी कार्य जे आहे ते अनाथ, अपंग आणि दिव्यांगांच्या संदर्भातलं आहे. या दिव्यांगांसाठी एक स्वतंत्र खातं मागवून घेणं त्यांनी स्वीकारलं आणि ते मिळवलं. एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीत बच्चू कडूंना त्यांच्यासाठी ही एक फार मोठी उपलब्धी ठरावी असं हे काम त्यांच्या हातून घडलेलं आहे.
या खात्याचं काम नक्की काय, या खात्याच्या कक्षा काय, या खात्याची शक्ती काय, या बाबी अजूनपर्यंत काही फारशा स्पष्टतेने पुढे आलेल्या नाही. पण एक चांगलं काम निश्चितपणे त्याच्या कारकिर्दीत सुरू झालं आणि बच्चू कडू त्यासाठी कारणीभूत ठरले आहेत. त्यांचं हे मोठं श्रेय आहे. त्यांनी अजून काय मिळवलं असेल ते आपल्याला कळणार नाही. पण सातत्याने सक्रिय असणारा, सातत्याने गोरगरीब जनतेचे लढे लढवणारा, त्यांच्यासाठी संघर्ष करू पाहणारा एक नेता म्हणून बच्चू कडू यांना आज समाजाने स्वीकारलेला आहे. त्यांच्या पुढे अजून काय काय आहे हे आपल्याला माहिती नाही. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यापैकी एक दोन मोठ्या मागण्या आपल्यासमोर आलेल्या आहेत. त्याशिवाय त्यांच्या पुढल्या आयुष्याचा, राजकीय आयुष्याचा ब्लूप्रिंट देण्याचा प्रयत्न त्यांनी कधी केलेला नाही. आज ते पाचव्यांदा विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. अर्थातच जेवढा प्रदीर्घ कालावधी त्यांनी विधानसभेत घालवला, आज मतदारसंघात नक्की त्यांच्या निवडून येण्याची स्थिती काय आहे हे आज आपण तपासू शकणार नाही. पण 4 वेळा आमदार राहिलेल्या गृहस्थांबद्दल मतदारसंघात काही ना काही प्रमाणात नाराजी असू शकते. कदाचित या नाराजीचा सामना करण्यासाठीच बच्चू कडूंनी हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आंदोलन पुन्हा एकदा पुनरुज्जीवित करण्याचं ठरवलेलं दिसतं आहे. एकनाथ शिंदे त्यांना काय रिस्पॉन्स देतात हे यापुढे पाहावं लागेल. बच्चू कडू आज पाचव्यांदा विधानसभा निवडणुकींना सामोरे जाणार आहेत. म्हणूनच त्यांच्या राजकीय आयुष्याच्या ताळेबंदाकडे आता पाहायला हवं. जसं त्यांच्या बाजूने दिव्यांग मंत्रालयाच्या स्थापनेची एक घटना आहे, तसंच त्यांचा एक मोठा मायनस पॉईंटही निश्चितपणे आपल्याला येथे नोंदवावा लागेल. तो मायनस पॉईंट आहे गुवाहाटी. शिवसेनेमध्ये फूट पडली, शिवसेनेच्या लोकांना घेऊन एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेले. पुढे घडलेलं राजकारण सर्वज्ञात आहे. बच्चू कडू हे राजकीयदृष्ट्या एकनाथ शिंदे यांच्या जवळ आहेत असं म्हटलं जातं. त्यांच्या या राजकीय जवळीकीमुळेच कदाचित बच्चू कडू गुवाहाटीला गेलेले असावेत. पण त्यांचं गुवाहाटीला जाणं हे जनमानसाला रुचलेलं नाही. ते जेव्हा गुवाहाटीत होते तेव्हा साऱ्या महाराष्ट्रात बच्चू कडूंच्या या कृतीबद्दल बऱ्यापैकी नाराजीचा सूर होता. तो याही कारणाकरता होता की जेव्हा ते गुवाहाटीला गेले त्याच्या अगोदर महाविकास आघाडीमध्ये बच्चू कडू हे स्वतः मंत्री होते. एखादा माणूस आमदार होतो, मंत्री होतो, त्या पलीकडे त्याला काय हवं असतं? अनेक आमदार 4-4 5-5 टर्म होणे, मंत्रीपद मात्र त्यांच्या वाट्याला येत नाही. बच्चू कडूंना ते देखील मिळून गेलं. 4 टर्मचे ते आमदार होते. असं असताना त्यांनी शिवसेनेतल्या फुटीच्या वेळी तिथे आपली उपस्थिती द्यावी हे खरोखरच आश्चर्याचं एक कारण आहे. म्हणून असं म्हणतात की बच्चू कडू हे समाधानी नाहीत, ते अजूनही अस्वस्थ आहेत. असं म्हटलं तर ते म्हणतील हो मी अस्वस्थ आहे, पण ते गरिबांच्या कल्याणाकरता, कष्टकऱ्यांकरता, शेतकऱ्यांकरता ठीक आहे. पण बच्चू कडूंचा जो राजकीय प्रवास सुरू झाला तो नक्की कुठल्या शिखरापर्यंत पोहोचणार, त्यासाठी स्वतः बच्चू कडू कुठल्या प्रकारे कार्यरत असणार? आजपर्यंत जे झालं ते राजकारण यशस्वी राजकारण असं आपल्याला म्हणावं लागेल त्यांच्या संदर्भात. पण पुढलं त्यांचं राजकारण कसं असेल? सध्या तरी त्यांनी असा दावा केला आहे की ते महायुतीत नाही आहेत, ते एकनाथ शिंदे सोबत आहेत. शिंदेची त्यांची जवळीक ही प्रसिद्ध आहे, तरीही बच्चू कडू हे महायुतीत नाही आहेत, ते आजही अपक्ष आहेत. ते ना महायुतीत आहेत ना महाविकास आघाडीत आहेत. अशी भूमिका ते का घेत असावेत? त्यांना आपली मतपेढी सांभाळायची आहे. त्यांच्या मतदारसंघात दलित आणि मुस्लिम मतदार हा लक्षणीय स्वरूपात आहे. म्हणूनच महायुतीसोबत असणं किंवा महायुतीशी आपली सलगी दाखवणं हे त्यांना परवडणारं नाही. आणि म्हणूनच त्यांनी कदाचित निवडणुकीच्या या तोंडावर शेतकरी कष्टकऱ्यांच्यासाठी मागण्यांचा एक जाहीरनामा तयार केला आणि त्या निमित्तानं आपण महायुती सरकारच्या विरोधात कसे आहोत, महायुतीपासून दूर आपण कसे आहोत हे दाखवण्याचा त्यांचा हा प्रयत्न असला पाहिजे. जसजशा निवडणुका जवळजवळ येतील तसतसे बच्चू कडू अधिक आक्रमक होत राहतील.
आपला सरकारविरोधी पवित्रा हा जुन्या काळासारखाच आहे. आपण अजूनही कुठल्याही प्रकारच्या एस्टॅब्लिशमेंटला शरण गेलेलो नाही. आपण आहोत ते लोकांमध्ये आहोत आणि लोकांमध्येच राहू. गरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी राहू, त्यांच्यासाठी आवाज उठवत राहू. यासाठी, या दृष्टीनेच त्यांच्या पुढले महिना दोन महिन्यातले कार्यक्रम असतील. बच्चू कडू हे एक अजब रसायन आहे. लोक त्यांना गारुडी असं म्हणतात, कोणी जादूगार आहे असं म्हणतात. गारुडी किंवा जादूगार हे सहजासहजी त्यांचा खेळ संपत नसतात. असंच काहीसं बच्चू कडूंचं आहे. यापुढे नक्की त्यांचे राजकीय कार्यक्रम काय असतात, लोकांमध्ये ते कसे मिसळतात, लोकांना काय कार्यक्रम देतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. एक बाब मात्र निश्चित आहे, बच्चू कडू हे खरोखरच जादूगर आहेत. त्यांचा आजवरचा अनुभव यावेळी ते कसा वापरतात हे पाहणं रंजक ठरेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला निश्चितपणे कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.